मम्मीत माणसं की पावडर का फात इथे चागीस राहिल्यावर हाँ झेडूस बुटाला पालीश करून घ्या नाही मला शिकवा मी करत जाई काही गरज नाही आता छक्की का, तुम्ही चिक न पर मार खाता। मी ठेवायची की नाही हे मी ठरवीन वा नवऱ्याची मिशी ना बायकोची खुशी बिन मिशीचा गोगुळीत वाटाचा फौल तर दमदार दिसत नाही मला शिकवण्याचा आगाऊपणा करू नकोस आपला नवरा रुबाबत दिसावा असं वाटते मला काय उद्या काय उगा शेजाऱ्या पाजाऱ्यांशी वचावचा करत बसू नकोस दरवाजा लावून घे आणि घरात बैस अव त्या समध्या बायका त्यांचे नवरे खाली पोहोचले की टाटा बाय बाय असं करतात अरे ती खालची स्मिता आहे नव ती आपल्या नवऱ्याला असं करते मी बी करू नको परत कवय येणार काम झालं म्हणजे येईल कळलं वाचा वाचा करू नकोस बेल वाचली की तारुकड ह्याच्यासाठी नवाय झालं झाल्यामुळे पहिल्यांदाच ज्युटीला मामा वांगी तुमच्या मळ्यातली का कसला बाई मळा राहायला खोपट बी नाही दलाली करतोय इकडची भाजी म्हणजे नाशिक नगरकडची प्रीतच आहे या मामा भाजी बी पिकत नाही धान्य बी नाही दूध बी नाही पाणी ते बी बाहेरच आणि तरी बी इथली माणसं सुखात राह <laughs> आज अशी भरली वांगी हो भयालावच विसरलीच की अशी मस्त भरली वांगी करते आज राज्याला भरली वांगी बघून लई खुश होती त्याचे लई आवडतात भरली वांगी त्या तिची घरला आले ती वांगीच का बसली आज राज्याला अशी मस्त भरली वांगी करते की मी ती करायची म्हटलं पण कोर कुठे आता काय करायचं लक्ष्मी कोण आहे ग मिसेस मी, मी मोहिते आहो मग दार काय वाजवता बेल आहे ना तिथ बेलीचं ध्यानातच राहत नाही माझ्या बघा आव पण तुम्ही झोपलायच काय चार वेळेला पाच वेळा आले तरी हे पहा माझ्या झोप्याची चौकशी करू नका तुम्हाला काय वाटतंय सांगा मला काय पाहिजे चार कोथमीरच्या का आणि गरम मसाला हे पहा माझ्याकडे नुसतं खोबरं जी फ्रीज वर खोबरं काढून द्या का त्याना काय हे घ्या बाई तुझी आलं आलं कर कुठं आलं कोण टपकल काय ताई है का गरत? हायत हा? हो हा? हा? ना? हायत? ताई साहब, आव ताई साहब, हाँ, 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 बया बया, ये वो ताई साहब, खा लकी गरत डोर सी, या कपड्यावर नाही नहीं मैच होते, हाँ, पर तुम्हारे का हवा है, चार कोट काड्या आलं आला, कोबर, आ कोबर ना कोबराद, चार कुड़िया, कुड़िया, कटिया कुड़िया, आवे लसना चा वांगी बटटे ना कोट टा, वांगी घेतले, आज रात चला शिबरली वांगी करते, हो का, मामाला पण बन पाठन दे चार, हाँ, पाठन आ ली वांगी केली तुमच्यासाठी ना मला दिसतायत सांगायची गरज नाही मी पेटीबाई दानवीबाई भोसलीबाई हा आणि प्रधानबाई संदेशनी दोन दोन वांगी दिलीत असल्या फालतू गोष्टी मला सांगत जाऊ नकोस <laughs> वा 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 मिस्टर मोईते तुमच्या बायकोने पाठवलेली वांगी एकदम मस्त होती आम्ही जातीने तुमचा आभार मानायला आलो थँक्स फॉर द कॉम्प्लिमेंट साहेब बायकोत जर झंडणीपणा असला ना तर वांगे सुद्धा झंडणीपणा येणार वांगी मात्र फर्स्ट क्लास वैनी मोहित्यांचं भाग्य मोठ म्हणून तुमच्यासारखी घाताची बायको त्यांना मिळाली तुम्ही अजून खाल्लंच नाही वांग खातो खा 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 जगा झालं वैनी आमच्या त्या बायकोला शिकवा झणझणीत स्वयंपाक करायला हो त्यांच्यात काही झणझणीत राहिलेलाच नाही अगदी खराय अगदी मिरमली नाजूक नाजूकपणा अगदी बेडीच्या भाजी साधा येतो रे चला। <laughs> आता माझ <माज़ वांग। laughs> तुला काय झालं खिदळायला तुमचं वागणं लई आवडलं तुम्ही नाही घाबरत बायकोला काय मोहिते आज लेट काही विशेष गडबड <laughs> काय नाही नेहमीचीच बारीक सारीक प्रकरण तुम्हाला आजा आराम दिसतो साहेब हो उद्यापासून रजा आहे हो, ना हो आपण सांगूया का माझ्याकडे काही काम आहे का हो पण हे गोंधळे तुम्ही व्हा पुढे मी आलोच नाही तसं काही विशेष नाही पण आपण सगळे शेजारी आहोत तेव्हा एकमेकाबद्दल काही समज नको नाही का, का? आ, बोला ना आपण मुंबईत राहिलो वाढलो तुम्ही मुंबईत वावरता आपण सगळ्या मुंबईच्या रीतीभाती पाळतो पण त्या सगळ्यांना सांभाळता येतात असं नाही उदाहरणार्थ मिसेस त्या येता जाता मागतात अहो ते तुमच्या पोझिशनला बरं दिसत नाही हो ना आम्ही सगळ्या जणी पोलीस ऑफिसरच्या बायका आम्हाला ते खटकत तेव्हा तुम्ही जरा त्यांना समजावून सांगा अहो त्या खेड्यातल्या पद्धतीप्रमाणे एकदम घरात घुसतात ठीक आहे ठीक आहे मी मी सांगतो तुला मिस्टर मोहिते रागाव नका ह आम्ही तुमच्या आणि त्यांच्या हिताचं सांगतोय नाही का ग हो ना हो बरोबर नाही तर तुम्हाला वाटायचं की आम्ही तुमच्या मिसेजच्या विरुद्ध का करतो तुझं दही धपाटे घाल चुलीत मला एक सांग तुझा अडाणीपणा कधी जाणार आहे बघा आता तुम्ही काय रागो रागवी करू नका काका हे म्हणजे का जेवत नाही का मी काय सांगतोय आता काय सांगू नका कापड बदला आणि धपाटे खावा काका बाबासाहेब सांगत होते यांना धपाटे लई म्हणजे लई आवडतात मार बी खाल्ला त्यासाठी मला तू बोलू देणार आहेस की नाही मला एक सांग तू सगळ्यांकडे उष्ण मागायला का जातेस सगळ्या शेजारणी तक्रार करत होत्या त्याच काय गोंधळे तुम्ही मध्ये तोंड घालू नका उष्णच मागितलं चोरी तर इथं आवडत नाही लोकांना आमच्या गावाकडे कोणी बोमलत नाही उष्ण्याबद्दल हे गाव नाही मुंबई आहे असली तरी शेजारी राहणारी यालाच मी म्हणतो कुणाचं जे काय आणलं असतील ते आत्ताच्या आता परत कर समजलं गोंधळे ही ज्या काही वस्तू सांगेल त्या तिला ताबडतोब आणून द्या साहेब पण आता ड्युटी आहे तिकडे चौकीवर ठीक आहे पोलीस चौकीवर जाऊन या आणि मग ही जे काय सांगेल ते घेऊन या हे घ्या पैसे अशाच तुम्हाला मनोरंजनासाठी एन मराठीला आज सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन क्लिक करायला विसरू नका